Umesh Katti यांच्या निधनानंतर जिल्ह्यातील सहकार क्षेत्रातील राजकारणात मोठे बदल झाले असून, जारकिहोळी बंधूंनी कत्ती कुटुंबाला बाजूला ठेवून सहकार क्षेत्रात नवे मैलाचे दगड निर्माण करण्याचा निर्धार केलाय. प्रारंभीच त्यांनी यश मिळवत बेळगाव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या संचालकांची निवडणूक बिनविरोध करण्याचा प्रयत्न केला आहे. डीसीसी बँकेच्या निवडणुकीसाठी नामांकन प्रक्रिया पूर्ण झाली असून, जिल्ह्यातील 15 तालुक्यातून 35 उमेदवार आणि इतर क्षेत्रातून 5 उमेदवार रिंगणात आहेत. एकूण 66 नामांकनपत्रे दाखल झाली असून, त्यापैकी जारकिहोळी पॅनेलमधील 3 जागांसह एकूण 4 ठिकाणी बिनविरोध निवड निश्चित असल्याचे संकेत मिळाले. बेळगाव जिल्ह्यातील 15 तालुक्यातील उमेदवारांमध्ये गोकाकहून Amaranath Jarkiholi, बेळगाव ग्रामीणहून Rahul Jarkiholi, यरगट्टीहून विश्वास वैद्य, चिकोडीहून Ganesh Hukkeri, निपाणीहून उत्तम पाटील, अण्णासाहेब जोल्ले, अथणीहून Mahesh Kumathalli, Laxman Savadi, संजीव ओक्कन्नवर, सिद्धराय एडलगी, कागवाडहून राजू कागे, श्रीनिवास पाटील, सवदत्तीहून विरूपाक्ष ममनी, हुक्केरीहून रमेश कत्ती, खुश कत्ती, राजेंद्र पाटील, बैलहोंगलहून विश्वनाथ पाटील, महांतेश दोडगौडर, रामनगौडा दोडगौडर, मुडलगीहून नीलकंठ कप्पलगुद्दी, मुत्तेप्पा खानप्पगोळ, खानापूरहून अरविंद पाटील, परशुराम पाटील, राजाराम, कित्तूरहून सुरेश हुलीकट्टी, विक्रम इनामदार, रामदुर्गहून अशोक पट्टण, मल्लन्ना यादवाड, श्रीकांत दवण, मारुती तुप्पड, रायबागहून आप्पासाहेब कुरगुडे, राजशेखर पाटील, असगौडा संगी आणि इतर क्षेत्रातून चन्नराज हट्टीहोळी, शशीधर माळवाड, संजीव पुजारी व रमेश कळसन्नवर हे उमेदवार स्पर्धेमध्ये आहेत. एकूणच डीसीसी बँकेच्या संचालक पदाच्या निवडणुकीत सर्व उमेदवार बिनविरोध निवडून आणण्याचा जारकिहोळी पॅनलचा संकल्प काही प्रमाणात यशस्वी झाला असला तरी शेवटपर्यंत सर्व जागा जिंकण्याची जबाबदारी आमदार भालचंद्र जारकिहोळी यांनी घेतली आहे. सहकार क्षेत्राची धुरा हातात घेण्यासाठी जारकिहोळी बंधू पहिल्यांदाच एकत्र आले असून आमदार भालचंद्र जारकिहोळी आणि जिल्ह्याचे पालकमंत्री सतीश जारकिहोळी यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक पार पडत आहे. या निवडणुकीकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. डीसीसी बँकेच्या संचालक पदाच्या निवडणुकीत रमेश कत्ती गटाला मोठा धक्का बसला आहे, कारण भाजपचे रमेश जारकिहोळी आणि काँग्रेसचे सतीश जारकिहोळी हे निवडणुकीसाठी एकत्र आले आहेत. त्यांच्या एकजुटीमुळे जारकिहोळी पॅनलमधील 4 जण बिनविरोध निवडून आले असून भालचंद्र जारकिहोळी यांनी स्वतःच्या रणनीतीने डीसीसी बँकेत आपला दबदबा दाखवून दिला आहे. निपाणी सहकार क्षेत्रातून माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले यांचा पाठिंबा असून उत्तम पाटील यांनी माझ्या मागे प्रभारी मंत्री सतीश जारकिहोळी यांचे आशीर्वाद आहेत, मी माघार घेणार नाही असं म्हटलं आहे. त्यामुळे त्यांची बिनविरोध निवड अडचणीत येऊ शकते. रामदुर्गमध्ये अशोक पट्टण आणि श्रीकांत दवण यांच्यात चुरस अपेक्षित आहे. खानापूरमध्ये मात्र समझोता होऊन अरविंद पाटील यांची बिनविरोध निवड निश्चित दिसते.
इतर क्षेत्रातून चन्नराज हट्टीहोळी, बेळगाव ग्रामीण क्षेत्रातून Rahul Jarkiholi, मुडलगीतून नीलकंठ कप्पलगुड्डी यांची बिनविरोध निवड होण्याची शक्यता आहे. परंतु सवदी आणि कागे हे कोणत्या गटात सामील होतील हे अद्याप गुप्त ठेवण्यात आलंय. डीसीसी बँकेच्या 16 संचालक पदांसाठी दाखल झालेली सर्व नामांकनपत्रे नियमानुसार असल्याचं निवडणूक अधिकारी श्रवणकुमार नायक यांनी सांगितलं. तालुका स्तरावर 15 क्षेत्रे आणि इतर सहकारी संस्थांच्या क्षेत्रांमधून एकूण 43 उमेदवारांनी 72 नामांकनपत्रे दाखल केली आहेत. कोणतेही नामांकन फेटाळण्यात आलेलं नाही. ऑक्टोबर 13 हा नामांकन मागे घेण्याचा शेवटचा दिवस असून 19 ऑक्टोबर रोजी मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. कॅमेरामन विनोद कोलकारसह राज हिरेमठ, KMM Marathi, Belgaum.